मध्ये विजय गाडी आहे. गाव कुठलं?
कळंबी वाघोली.
आपल्या नंदीचं नाव?
शंभू चिमण्या.
शंभू. Mobile number?
7057253094.
गाव कुठलं? संभाजीनगर. संभाजीनगरचा नंदीचं नाव? चिमण्या. ड्रायव्हर कोण होतं?
आता हा शंभू आणि या बैला
9 मध्ये विजय गाडी आहे. चिमण्या आणि कळंबीकरांचा शंभू.
500 रुपयांचं बक्षीस आलं आणि समालोचन.
आज गाडी कशी पळाली?
चांगली पळाली.
आता किती गाड्या विजय केल्या आपल्या गटात?
दोन गाड्या.
दोन गाड्या. कुठली कुठली, कुठल्या कुठल्या गाड्या विजय केल्या?
आपल्या घरच्याच गाड्या दोन्ही पण.
घरच्या. कुठला कुठला?
चिमणी आणि शंभू आणि राजा.
राजा आणि
रेना.
रायना. तुम्हाला सेमीसाठी शुभेच्छा. गाडी. गाव कुठलं? नंदीचं नाव? नंदीचं नाव? मोबाईल नंबर तुमचा? गट 6 मध्ये विजय गाडी. कुठलं? कलेढोण. नंदीचं नाव आणि ड्रायव्हर कोण होतं?
बबन ड्रायव्हर रे नावे.
गणेश ड्रायव्हर आदरकी. गणेश ड्रायव्हर आदरकी. नांद्या आणि वजीर. गाव कुठलं? आणि वजीर? मुंबईचा वजीर. देवघाट एक्सप्रेस. गट नंबर 8 मध्ये विजय गाडी झालेली आहे. गाव कुठलं? सासवड. नंदीचं नाव? मादल. बादल. आणि त्याच्या जोडीला वजीर. नाव काय? गाव गाव कुठलं?
संभाजीनगर.
संभाजीनगर. Mobile number? Mobile number? विजय गाडी. गाव कुठलं? व्यापूर. व्यापूरकरांचा पाखऱ्या. आणि त्याच्या जोडीला 10 मध्ये विजय गाडी आहे बघा. गाव कुठलं?
कुमट्याचा बाहुल्या.
कुमट्याचा बाहुल्या.
बाहुल्या.
आणि ड्रायव्हर कोण होतं?
ड्रायव्हर बाळू ड्रायव्हर आहे तावडे.
बाळू.